कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
सर, तुम्ही 2019 पासूनच भाजपसोबत आहात, तर इथे नारायण राणेंना खास पाठिंबा देण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी तुम्ही आला आहात. काय एकंदरीत स्थिती आहे, गाठीभेटी झाल्यात का?
मुळात महाराष्ट्रामध्ये आम्ही कुणबी सेनेचं जे संघटन उभं केलं ते 25 वर्ष मेहनत करून आम्ही तळागाळामध्ये गेलेलो आहोत. महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या संख्येचा समाज म्हणून कुणबी समाजाकडे पाहिला जातो. विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि त्याच्यानंतर कोकण याच्यामध्ये मोठ्या संख्येने असलेला हा समाज, संबंध समाज आहे. शेतीवर आधारित आहे. इथले प्रश्न फार वेगळे आहेत. इथे बेदखल कुळांचा प्रश्न वर्षानुवर्ष सुटलेला नाही. कायदा झाला, कायद्याची अंमलबजावणी नाही. आणि असे प्रलंबित प्रश्न असताना इथल्या सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार एक प्रकारचा हिरावून घेतला गेला. ह्या विषयाच्या संबंधामध्ये कुणबी सेनेने 25 वर्ष लढे उभे केले. मध्यंतरीच्या काळामध्ये आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी आणि त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात साहेबांनी अतिशय चांगला पुढाकार घेऊन त्यांनी एक समिती स्थापन केली होती. त्या समितीमध्ये माझा समावेश आहे. मोपलवार त्याचे अध्यक्ष होते. त्या मोपलवार समितीचा जो अहवाल आहे तो जसा तसा जर मान्य केला गेला तर निश्चितपणाने मला खात्री आहे की बेदखल कुळांचा प्रश्न हा इथला सुटला जाईल. त्याचबरोबर आमच्या फार मोठ्या प्रयत्नानंतर आम्ही जे आर्थिक विकास महामंडळ, शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ इथल्या उन्नतीच्या दृष्टिकोनातून सामान्य माणसाला न्याय मिळावा, बेरोजगाराला न्याय मिळावा म्हणून जे महामंडळ आम्ही स्थापन केलेलं आहे, तर ते त्या महामंडळाची जी व्याप्ती ती वाढली पाहिजे, त्याला महाराष्ट्रभर दिलं पाहिजे. कारण शेती हा व्यवसाय पूर्णपणे आता मोडकळीला आलेला आहे. अतिशय चिंताजनकरित्या शेतीच्या व्यवसायाची वाटचाल चालू आहे. खाजगीकरण आणि उदारीकरणाचा फार मोठा फटका शेतकऱ्याला बसतोय. आज तो परदेशी शेतकऱ्याच्या बरोबर कॉम्पिटिशन करू शकत नाही ही स्थिती आहे. आणि कोकणाचा जर विचार केला गेला तर ज्या ठिकाणी सिंचनाची व्यवस्थाच नाही आहे, पूर्णपणे कोकणामध्ये नाही, म्हणजे ते पालघर असो, ठाणे असो, रायगड असो, नाही तर रत्नागिरी असो, नाही तर सिंधुदुर्ग असो, ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्राला पैसा दिला जातो, 25-25 हजार कोटी रुपये वर्षाकाठी दिले जातात, उत्तर महाराष्ट्राला तेवढेच पैसे दिले जातात, कोकणाला मात्र 100-150 कोटी रुपये दिले जातात आणि तेही खर्च करत नाही, तेही वन खात्याच्या जमिनीमुळं विकास होत नाही असं जे मांडलं जातं. आणि वारंवार ह्या भागामध्ये जे प्रदूषणकारी कारखाने आणले जातात. आमचं असं म्हणणं कृषीवर आधारित उद्योगांची निर्मिती करा ना ह्या ठिकाणी. आणि मग हे सगळं जर करून घ्यायचं असेल तर केवळ मोर्चे काढून होईल असं मला स्वतःला वाटत नाही. कारण मी 25 वर्ष संघर्ष केलेला एक कार्यकर्ता आहे. 42 वर्ष मी राजकारणात आणि समाजकारणामध्ये काम करतो. आज माझ्या अनुभवानुसार मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रश्नांची सर सोडवणूक करून घ्यायची असेल तर एखाद्या अनुभवी नेत्याच्याकडे ही सत्ता असली पाहिजे. आणि नारायणराव राणे हे निश्चितपणानं फार मोठे अनुभवी नेते आहेत, समन्वय आहे त्यांचा चांगला, माझा चांगला परिचय आहे त्यांच्याबरोबर. आणि काही नाही म्हटलं तरी कुणबी समाजाबद्दल त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रेम दाखवलं आहे आतापर्यंत. म्हणजे आम्ही आमचं संघटन 25 वर्ष चालवलं या ठिकाणी, परंतु त्यांनी कधी आम्हाला विरोध नाही केला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही.
सर, पण आता बघा तुम्ही की इथे जे तुम्ही कुणबी सेने म्हणून काम करता, म्हणजे कुणबी सेना म्हणून, आणि इथे तुमचे जे समाजाची लोकं आहेत तर ती खूप मोठ्या संख्येने आहेत, यात काही शंका नाही. पण तुमच्या संघटनेच्या पाठीमागे ठामपणे किती लोकं आहेत, असं काही आहे का?
मध्यंतरीच्या काळामध्ये फार मोठा उठाव ह्या कोकणामधून आपण करू शकलो होतो. दुर्दैवाने अशी परिस्थिती आहे की राजकीय पक्षांची छकलं छकलं झालेले आहेत आणि हे सगळे पक्ष शेवटी पक्ष बांधायचा म्हणून ते कुणबी समाजामध्येच उतरतात आणि आमची माणसं पण एवढी विघटित होतात का त्याला एकनाथ शिंदेचा पक्ष निघाला तिकडे चला, उद्धव ठाकरेंचा पक्ष निघाला तिकडे चला, आणखी नवीन पक्ष निघाले तिकडे, आता उद्या अजित पवारांचा पक्ष निघाला तिकडे चला. हे जे आहे ना त्याच्यामुळे समाजाचं फार मोठ्या प्रमाणात विघटन झालेलं आहे. मी समाज बांधवांना अशी विनंती करायला वारंवार आलेलो आहे. म्हणजे मी काही नाही म्हटलं तर 350 ते 400 वेळा मी ह्या कोकणामध्ये आलेलो आहे. माझं एकच म्हणणं आहे की आपण एका झेंड्याखाली असलं पाहिजे. आपण एका झेंड्याखाली असलो तर आपण निश्चितपणाने एक संघटित शक्तीच्या बळावर आपले प्रश्न आपण सोडू शकतो.
सर, पण आता बघा, कुणबी समाजाचा हे शामराव पेजे हे खूप मोठे नेते होते कुणबी समाजाचे, पण त्याच्यानंतर नेतृत्वच उभं राहिलं नाही.
त्यांचा काळ अलग होता, त्यावेळी एवढी कॉम्पिटिशन नव्हती, एवढी जनजागृती नव्हती आणि त्यावेळेला जे राजकीय पक्ष होते ते खूप सकारात्मक पद्धतीने चांगल्या कार्यकर्त्यांना पुढे आणत होते. आजच्या एवढं महागडं राजकारण नव्हतं. म्हणजे आज तुम्हाला सांगतो मी का माझ्यासारख्या माणसाला 3,25,000 मतं ठाणे जिल्ह्यासारख्या प्रगत ठिकाणी भिवंडी मतदारसंघातून मिळाली, परंतु दुसऱ्यांदा माझं तिकीट काटलं गेलं काँग्रेसकडून. त्यांनी काय सांगितलं की तुमच्याकडे पैसे नाही. अरे महाराष्ट्रात एक नंबरची मतं मिळवणाऱ्या माणसाला तुम्ही तिकीट नाही देऊ शकत, म्हणजे हे कसलं द्योतक आहे? म्हणजे निवडणुका महागड्या झाल्या.
म्हणजे थोडक्यात तुम्ही असं म्हणताय की जे जातीचं समीकरण एकीकडे म्हणतात की खूप घट्ट होत चाललेलं आहे, दुसरीकडे तुम्ही असं म्हणताय की जातीच्या निकषावरच माणूस फक्त निवडून येऊ शकत नाही, असं आहे का?
नाही, जातीच्या निकषावर निवडून नाही येता येणार, कारण लोकसभेची निवडणूक ही फार मोठी असते, अनेक जातीची लोकं असतात, त्याच्यामध्ये थोडंसं कोकणातली परिस्थिती वेगळी आहे, कारण प्रचंड मोठी ताकद इथे कुणबी समाजाची आहे. ही ताकद खऱ्या अर्थाने जर संघटित झाली तर दुसऱ्या राजकीय पक्षांना या ठिकाणी वाव मिळेल असं मला वाटत नाही.
सर, आता तुम्ही इथे आलात रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा आहे, तर तुमच्या समाज बांधवांना, तुमच्या पक्षाशी संबंधित म्हणजे महायुतीशी संबंधित लोकांना काय आवाहन करा?
परिस्थिती चिंताजनक आहे कुणबी समाजाची आणि संबंध महाराष्ट्राचं आणि राज्याचं राजकारण जे आहे, समाजकारण, राजकारण, हे कुणबी ह्या तीन शब्दामध्ये फिरलं बघा. मध्यंतरी जरांगेने ज्या वेळेला लढाई सुरू केली त्या लढाईनंतर सबंध महाराष्ट्रभरामधला कुणबी समाज जो आहे हा आता संघटित झालेला आहे आणि तो संघटित करण्यासाठी महाराष्ट्रभर मी फिरलो पण, आणि त्यामुळं संघटित होऊनच ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला मुकाबला करता येईल, तरच आपली दखल घेतली जाईल आणि असंघटित राहिलो तर आपल्याला कोणीच विचारणार नाही. आज जी परिस्थिती आहे स्वातंत्र्यानंतर 75 वर्षात कायम परिस्थिती तीच आहे, परिस्थिती बिघडत चाललेली आहे. तो जर बिघाड खऱ्या अर्थाने दुरुस्त करायचा असेल तर एका झेंड्याखाली एका विचाराखाली येणं हे प्राथमिक कर्तव्य राहील.
धन्यवाद सर. अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला आहे की जर समाजाची प्रगती समाजाला साधायची असेल तर एकाच झेंड्याखाली समाजाला यावं लागेल, तरच त्यांचा उद्धार होऊ शकेल.